आंदोलन करून मराठा समाजाला न्याय मिळेल का, की खरी लढाई दिल्लीच्या दरवाजापाशीच लढावी लागणार? चला तर याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. मराठा आरक्षणाचा प्रश्न काही नवीन नाही. 1992 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने 50% मर्यादेचं बंधन घातल्यापासून हा मुद्दा सतत गुंतागुंतीत राहिलाय. महाराष्ट्र सरकारने अनेकदा आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तो न्यायालयात अडकला. 2018 मध्ये फडणवीस सरकारने मराठ्यांना स्वतंत्र सोशल अँड एज्युकेशनल बॅकवर्ड श्रेणीतून 16% आरक्षण दिलं, पण 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द ठरवलं, कारण आधीच राज्यात आरक्षणाची टक्केवारी 50% वर होती आणि अत्यंत विशेष परिस्थिती असल्याचं सिद्ध करण्यात सरकार अपयशी ठरलं. इथेच मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन पुढे आलं. त्यांनी मागणी केली की मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्रावरून ओबीसी आरक्षणात समाविष्ट करावं. यासाठी सरकारने समित्या नेमल्या, काही शिफारशी दिल्या, पण अजूनही संपूर्ण समाधानकारक तोडगा काही निघालेला नाही. त्यामुळे आता चर्चा अशी आहे की केवळ आंदोलन करून हा प्रश्न सुटणार नाही. संसदेत नवा कायदा, संविधान दुरुस्ती किंवा सर्वोच्च न्यायालयात वेगळं सादरीकरण अशा राष्ट्रीय पातळीवरील पावलं उचलल्याशिवाय न्याय मिळणं कठीण आहे. म्हणूनच सगळ्यांच्या नजरा आता एका गोष्टीवर आहेत. जरांगे पाटलांचा पुढचा डाव राज्यापुरता मर्यादित राहणार की थेट दिल्लीपर्यंत वळणार? याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंटद्वारे जरूर कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या शिवबंधन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.